मित्रांनो, दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी शॉर्ट टर्ममध्ये जर मार्केट पडत असेल तर त्या पडणाऱ्या मार्केटला संधी म्हणून पाहिलं पाहिजे. त्यावेळेस जर आपण गुंतवणूक केली तर आपल्याला दीर्घकाळामध्ये चांगला फायदा, ते शेअर किंवा के जो गुंतवणूक केलेला पैसा आहे तो पैसा आपल्याला चांगली चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो, कारण आपण दीर्घकाळ गुंतवणूक करणारे आहोत. म्हणून शॉर्ट टर्ममध्ये जर मा मार्केट पडत असेल तर घाबरून न जाता, घाबरून शेअर न विकता, माझा शेअर मायनस होतोय म्हणून घाबरून शेअर न विकता त्याच्यामध्ये जर ॲव्हरेज केलं किंवा टिकून राहिलं, ॲव्हरेज जरी करायला पैसे नसतील, फक्त टिकून जरी राहिलं तर तो शेअर नंतर वर जाणारच आहे, त्याचा पैसा आपल्याला नंतर तो बनवून देणार आहे. म्हणून कधीही दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी शॉर्ट टर्ममध्ये पडलेल्या मार्केटला न घाबरता गुंतवणूक ही सतत करत राहिलं पाहिजे. चला आजचं मार्केट बघूया. इथं बघूया, तीनशे चौऱ्याऐंशी अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये, पॉईंट सत्तेचाळीस टक्के. निफ्टी फिफ्टी हा शंभर अंकांना पडलेला आहे. निफ्टी बँक दोन अंकानं पडलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे एक्कावन्न अंकानं वाढलेला आहे, पॉईंट सत्याहत्तर टक्के. सेन्सेक्स तीनशे चौऱ्याऐंशी अंकांनी घसरला, पण हे शेअर चमकदार राहिले. गुंतवणूकदारांनी बासष्ट हजार कोटी कमावलेले आहेत. रिअलिटी इंडेक्स तीन टक्के, मीडिया इंडेक्स दीड टक्क्याच्या वाढीसह आणि पी एस यू बँक निर्देशांक पॉईंट पाच टक्क्याच्या वाढीसह बंद झाला, तर I T, धातू, तेल आणि वायू निर्देशांक पाच ते एक टक्क्याच्या घसरणीसह बंद झालेले आहेत. सेन्सेक्स आणि निफ्टी आठवड्याच्या पहिल्या दिवसाची सुरुवात घसरणीने झाली. सेन्सेक्स तीनशे चौऱ्याऐंशी अंकाच्या घसरणीसह बंद झाला. निफ्टी चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली घसरला. तथापि व्यापक बाजारपेठ दोलायमान राहिली. B S E mid cap निर्देशांक पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांनी व स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांनी वाढून बंद झालेले आहेत. म्हणजे निफ्टी फिफ्टी आणि सेन्सेक्स मायनस जरी असतील तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप वाढलेले आहे. पोर्टफोलिओ माझा प्लस होता, तुमचाही प्लस असायला पाहिजे, कारण ज्या बँक ज्या शेअरची चर्चा आपण करत असतो असे बरेच शेअर आज वाढलेले आहेत. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे बासष्ट हजार कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता धनलक्ष्मी क्रॉप सायन्स हा I P O आज लिस्ट झालेला आहे. गहू, हरभरा, कापसाचे उच्च दर्जाचे बियाणे तयार करणाऱ्या धनलक्ष्मी क्रॉप सायन्सच्या शेअरची आज एन एस ईवर एस एम ई चांगली एंट्री झाली. I P O गुंतवणूकदाराचे पैसे सूचीबद्ध झाल्यावर दुप्पट झाले. त्याच्या I P ओला देखील गुंतवणूकदाराकडून जबरदस्त प्रतिभा प्रतिसाद मिळाला होता आणि एकूण बोली पाचशे पंचावन्नपेक्षा जास्त वेळा प्राप्त झाल्या होत्या. आपण बघितलेलंच होतं, धनलक्ष्मी आपणही भरला होता, आपल्याला लागला नव्हता. बघू शकता पैसे हे दुप्पट झालेले आहेत. नव्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के, एकशे नऊ पॉईंट सत्तर रुपये सत्तर पैशावर हा बंद झालेला आहे. एकशे पंचावन्न रुपयाचं ह्याचं I P Ochi price होती, तर पैसे डबल केलेले आहे I P ओनं. म्हणून जर पैसे असतील तर निश्चित भरा. चार पाच दिवसात पैसे डबल होतात. पहिल्या दिवशी विकूनसुद्धा तुम्ही तो पैसा आपण आपल्या अकाउंटला घेऊ शकतो. त्याच्यानंतर वाढणारे काही शेअर आहेत, फास्टमध्ये बघून घ्या. डिक्सन वाढलेला आहे चार पॉईंट शहाऐंशी टक्के, अठरा हजार आठशे जवळपास एकोणीस हजारावर डिक्सन आलेला आहे. त्याच्यानंतर प्राज इंडस्ट्रीज, जो की आपण इंडस्ट्रीयलमध्ये चर्चा केली होती, जे तीन चार शेअर पाहिले होते त्याच्यामध्ये प्राज इंडस्ट्रीज पाहिला होता, तीन पॉईंट तेरा टक्के वाढलेला आहे. शीश इंडस्ट्रीज जी चर्चा करतो आपण तोही दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के वाढलेला तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर प्रीमियर एनर्जी, एनर्जीमधला हा नव नवीन लिस्ट झालेली कंपनी आज ही जवळपास सहा टक्के वाढलेली आहे. एरन इंडस्ट्रीज, ही एरन हा शेअरसुद्धा आज सहा पॉईंट सेहेचाळीस टक्के वाढलेला आहे. आय टीमधला हा एक छोटा शेअर आहे. पेनी शेअरमध्ये ह्या शेअरची आपण चर्चा केली होती. ज्योती सी एन सी इंडस्ट्रीयलमध्ये ऑटोमोशनमध्ये ही कंपनी चांगली आहे, कारण ही कंपनी मशीन बनवते, त्यामध्ये ही कंपनी चांगलं काम करते आणि हिचं मार्केट शेअर जे आहे ह्या कंपनीकडे चांगलं आहे. त्यामुळे ही कंपनी आपण चर्चा केली होती, जवळपास तीन टक्के ही पण वाढलेली आहे. केन्स टेक्नॉलॉजी वारंवार ह्या कंपनीची आपण चर्चा करत आहोत, तर ही कंपनी आज जवळपास सहा टक्के वाढलेली आहे. तीनशे ब्याण्णव अंकाची वाढ केन्स टेक्नॉलॉजीमध्ये झाली. सात हजाराच्या पुढे शेअर बघता बघता गेलेला आहे. हरिओम पाईप हा सुद्धा आज पावणे दोन टक्के वाढलेला आहे. त्याच्यानंतर tube investment tube investment of India हा शेअरसुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ह्याची चांगली भूमिका राहणार आहे. तो पस्तीसशेच्या खाली आलेला होता. खाली आल्यानंतर ज्यांनी गुंतवणूक केली त्यांचा फायदा होत असेल. आज जवळपास तीन टक्के हाही वाढलेला आहे. त्याच्या त्याच्यानंतर गणेश हाऊसिंग ही कंपनीसुद्धा चांगली आहे, छोटी कंपनी आहे, हाऊसिंग फायनान्समध्ये ही चांगली काम करत आहे. आपण ह्या शेअरची सुद्धा चर्चा केली होती, तीन पॉईंट त्रेसष्ट टक्के हाही वाढलेला आहे. याशो इंडस्ट्रीज पंधरा पॉईंट चौदा टक्के वाढला आहे. ज्यांनी गुंतवणूक करून थांबलेत त्यांना निश्चित फायदा होतो. चांगल्या कंपनीत गुंतवणूक करा, टिकून राहा, पैसा बाजार निश्चित बनवून देणार आहे. कॅम्पस आपण वारंवार चर्चा करत आहोत, ह्या कॅम्पसची जवळपास तीनशेच्या जवळ हा आलेला आहे. तीनशेच्याही वर गेला होता, पण थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं आहे आणि त्यामुळे जवळपास दोन टक्क्याची वाढ ह्या कॅम्पसमध्ये आज झालेली आहे. Red gain travel take I टीमधली ही एक चांगली कंपनी, ही चांगली चांगला पैसा बनवू शकते आणि ही आज दोन पॉईंट अकरा टक्के वाढलेली आहे. त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स ही कंपनीसुद्धा चांगली आहे, केमिकल क्षेत्रामधली. जर गुंतवणूक करून तुम्ही थांबले तर ही कंपनी भरपूर पैसा बनवून देऊ शकते. आज दोन पॉईंट चौदा टक्के ही पण वाढलेली आहे आणि सध्या ही आपल्याला खाली म्हणजे लोअरला मिळत आहे, भरपूर करेक्शनमध्ये मिळत आहे ही कंपनी. त्याच्यानंतर के पी आय ग्रीन ही सुद्धा कंपनी आपल्याला खाली मिळत आहे, आज अडीच टक्के वाढलेली आहे, आठशे बारावर ही कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर इंडिगो पेंट, कालच्याच ह्याच्यामध्ये आपण ही चर्चा केली होती. आज जवळपास चार टक्के इंडिगो पेंट वाढली होती. काल आपण म्हणलंही होतं की आता इथं बॉटम झालेला आहे, इथून आता ही वर जायला पाहिजे असं मला वाटतंय. मी अंदाज फक्त सांगितला होता. आज चार टक्के वाढली, चौदाशे सत्त्याऐंशीवर आलेली आहे, छप्पन रुपयाची वाढ आज ह्या इंडिगो पेंटमध्ये झाली. ही कंपनीसुद्धा चांगली आहे, वरून आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंटवर मिळत आहे. घेऊन जर टिकून राहिलं तर पैसा बनतो. अफेल इंडिया ही पण वाढलेली आहे जवळपास. ही आपण काल आपण सांगायचं विसरलो, ही कंपनीसुद्धा आपण हजार रुपयापासून सांगत आहोत, आज अठराशे बावन्नवर आलेली आहे. पंच्याहत्तर रुपयाची वाढ अफेल इंडियामध्ये सुद्धा झालेली आहे. आता एकंदरीत आढावा मागच्या आठवड्याचा आपण इथं घेणार आहोत. सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने व्याजदर जसे ठे जैसे थे ठेवण्याचा निर्णय जाहीर केला. विकास दर म्हणजे जी डी पी ग्रोथ मंदावल्याचा हा परिणाम. मागील दोन वर्षातील सर्वात कमी जी डी पी वाढ असलेला जून सप्टेंबर हा तिमाहीचा काळ, जोडीला तीव्र महागाई आणि रुपयाचाही विक्रमी निच्चांक, हे सगळं होतं. तरीही आर बी आयने व्याजदर कमी केले तर नाहीच, आर बी आयने व्याजदर तर कमी केलेच नाहीत, शिवाय चालू आर्थिक वर्षासाठी अर्थव्यवस्थेच्या वाढीचा अंदाज सात पॉईंट दोन टक्क्यावरून सहा पॉईंट सहा टक्क्यापर्यंत कमी केला आणि महागाई दराचा अंदाज चार पॉईंट पाच टक्क्यावरून चार पॉईंट आठ टक्के वाढवला. म्हणजे महागाई वाढणार आहे आणि अर्थव्यवस्थेचा वाढीचा अंदाज तो वाढलेला होता, तो कमी आर बी आयनं केलेला आहे. त्याच्यानंतर बाजारावर याचा नकारात्मक परिणाम होऊन शिवाय नफा वसुली होऊन बाजारात अखेरच्या दिवशी विक्रीचा मारा होईल असे वाटले होते, परंतु तसे काही घडले नाही. म्हणजे बाजार पडेल, बाजार इथून घसरण होऊ शकते असं वाटलं होतं, पण तसं काही घडलं नाही. याची हे काय सांगताय तर बाजाराची ऊर्ध्व दिशा त्यामुळे अधोरेखित झालेली आहे. बाजार इथून पडणार नाही हे इथं अधोरेखित झालेलं आहे. सव्वा तीन टक्क्यांनी सप्ताहात बाजारात वाढलेला निफ्टी फिफ्टी येत्या सप्ताहात पंचवीस हजाराचा स्तर लीलया पार करेल अशी आशा करावयास हरकत नाही. म्हणजे आता पंचवीस हजाराच्या पुढे निफ्टी जाईल अशी आशा करायला हरकत नाही. सेन्सेक्स आणि निफ्टी बँकही तीन टक्क्यांनी वाढून तेजीच्या दिंडीमध्ये सामील झाले आहेत. स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडायसेस अनुक्रमे सव्वा पाच आणि सव्वा चार टक्के वाढलेले आहेत. सर्वच्या सर्व सेक्टरल इंडायसेस जेव्हा तेजीत असतात तेव्हा ही तेजी सर्वंकष आणि आश्वासक असल्याचा विश्वास येतो. मीडिया, मेटल, रियालिटी ह्या सेक्टर्सनी आठवड्यात बहारदार कामगिरी केली. सरकारी बँकाची घोडदौडही मागील आठवड्यातही अखंडित राहिली. सशक्त होत झील म्हणजे ह्या कंपनीचे नावं दिलेत, हे वाढलेले आहेत म्हणून इथं सांगितलेलं आहे. तुम्ही इथं नावं ते बघू शकता. त्याच्यानंतर हे शेअर तेजी दाखवत आहेत. I T निर्देशांकातील सर्व शेअर कमी अधिक प्रमाणात वाढत आहेत. सरकारी बँकाचा रथ आस्ते कदम प्रगतीपथावर आहे. म्हणजे एकंदरीत मार्केट हे वाढत आहे. इथं बघू शकता अर्थव्यवस्था वाढीचा दर मंदावलेला असला तरी महागाई दर वाढलेला असला तरी नोव्हेंबर महिन्यात जी एस टी कलेक्शनचा आकडा मागील वर्षाच्या याच महिन्यापेक्षा साडेआठ टक्क्यांनी वाढून एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटीवर गेलेला आहे. म्हणजे जी एस टी चांगला सरकारला मिळालेला आहे आणि जी एस टी चांगला जर मिळाला तर जी एस टी कलेक्शनमुळे सरकारी तिजोरीत भर पडून अंतिमतः अर्थव्यवस्थेचे चक्र वेगाने फिरत राहते. आणखी एक महत्त्वाची सकारात्मक बातमी म्हणजे सन दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीमध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे एफ डी आय, इथं बघू शकता तुम्ही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट यांनी काय केलं आहे, वार्षिक दरावर यांची इन्व्हेस्टमेंट जी आहे धर्तीवर पंचेचाळीस टक्क्यांनी वाढून एकोणतीस पॉईंट एकोणऐंशी बिलियन्स डॉलर झालेली आहे. म्हणजे आता इन्व्हेस्टमेंट त्यांची वाढलेली आहे. केबल इंडस्ट्रीमधील एक मायक्रोकॅप कंपनी डेल्टॉन केबलच्या शेअरने सहा डिसेंबर रोजी बावन्न वीकचा हाय उच्चांक गाठलेला आहे. करंट मार्केट प्राईस अकराशे चाळीस आहे. मागील वर्षा एका वर्षात ह्या शेअरने तीनशे सदोतीस टक्क्याचे रिटर्न दिलेले आहे. सध्या हा शेअर पाच दिवसाच्या वीस दिवसाच्या, पन्नास दिवसाच्या, शंभर दिवसाच्या आणि दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ट्रेंड करतो आहे. त्यामुळे पुढील काही काळ तरी त्याच्या वाढीची गती अशीच अबाधित राहील. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीत देशात एक कोटी अठरा लाख नवीन डीमॅट खाती उघडली गेलेली आहेत. म्हणजे नवीन लोक शेअर बाजारात येतात ही एक चांगली गोष्ट आहे. भारताच्या पूर्ण विकासाच्या बाबतीत जर विचार केला तर नवीन लोकांनी बाजारात येणं ही एक चांगली गोष्ट आहे. ह्याचा सर्वाधिक फायदा सी डी एस एलला होतोय हे सूर्यप्रकाशात इतके स्पष्ट आहे, कारण सप्टेंबर अखेर तेरा पॉईंट पाच कोटी रजिस्टर्ड डीमॅट अकाउंट्स असणारी ती भारतातील सर्वात मोठी डिपॉझिटरी आहे. शिवाय कंपनीचे सप्टेंबर तिमाहीचे आर्थिक निकाल अत्यंत दमदार आहेत. नेट प्रॉफिटमध्ये एकोणपन्नास टक्के तर उत्पन्नात पंचावन्न टक्के वाढ दर्शवणाऱ्या सी डी एस एलचा शेअर सध्या ऑल टाईम हायच्या पातळीजवळ आहे. अठराशे एकोणऐंशी हा सी डी एस एलचा शेअर सध्या चालू आहे असं त्यांनी लिहितेवेळी होतं. त्याच्यानंतर डी I S सुद्धा आपली गुंतवणूक ह्या शेअरमध्ये वाढवत आहेत. या पार्श्वभूमीवर येत्या सप्ताहातच म्हणजे ह्या आठवड्यातच हा शेअर दोन हजाराची पातळी ओलांडेल असं यांना वाटतंय. आता आपण एकंदरीत हा आढावा झाला की इथून मार्केट वर जाणार आहे. तर आता जर गुंतवणूक केलेली असेल आपण तर त्याचा फायदा होईल, आणि जर केली नसेल तर अजूनही बऱ्याच कंपन्या ज्या की वर गेल्यात पण थोड्या करेक्शनवर आहेत. आज जर पाहिलं तर आपण एंजल वन जवळपास सा चार साडेचार टक्के पडलेला आहे. तर अशा ज्या कंपन्या आहेत ज्या की आपल्याला पुढं जाणारच आहेत परंतु थोडं करेक्शन होत असेल तर अशा कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक करायची राहिली असेल, ज्या कंपन्या पडत आहेत थोडासा करेक्शन देत आहेत अशा कंपन्यात आपण गुंतवणूक केली केली पाहिजे. आता ह्या ह्याच्यामध्ये लेखामध्ये त्यांनी एक डेल्टॉन केबल हे सांगितलेलं आहे, तो शेअर आपण एक बघू आणि सी डी एस एल एक शेअर बघू. तर इथं डेल्टॉन केबल आपण एक बघणार आहोत. बघू शकता अकराशे बत्तीसवर हा ट्रे ट्रेड करत आहे आणि पाच टक्क्याची वाढ या डेल्टॉन केबलमध्ये आहे. शेअर कसा आहे, आपण ह्याच्या आधी कधी हा शेअर चर्चा केली नव्हती आणि एकंदरीत तुम्हालाही थोडंसं माहिती असावी म्हणून ही चर्चा करत आहोत, गुंतवणूक म्हणून नाही. नऊशे अठ्ठ्याहत्तर करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक हजारपेक्षा कमी आहे, म्हणजे आपण याला पेनी शेअर म्हणायला हरकत नाही किंवा मायक्रो कॅप म्हणायला हरकत नाही. स्टॉकचा पी जर पाहिला तर ब्याण्णवचा आहे, आर ओ सी अठरा पॉईंट सात, आर ओ ई पंधरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, चारशे चौऱ्याहत्तरची प्रॉफिट ग्रोथ आहे. बघू शकता प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे. त्र्याहत्तर पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आहे, प्रमोटर होल्डिंग ह्या कंपनीची चांगली आहे. इथं जर आपण पाहिलं तर इथं आपल्या लक्षात येईल कधी प्रॉफिट हे वाढत आहेत तर कधी कंपनी लॉसमध्ये जाते, प्रॉफिट वाढत आहेत पुन्हा कंपनी लॉसमध्ये जाते, पुन्हा प्रॉफिट वाढत आहेत. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर शेअर हा कधी चालेल तर कधी चालणार नाही, अशी स्थिती या शेअरची आहे. इथं बघू शकता तुम्ही सेल्स आणि प्रॉफिटमध्ये सेल्स तर बघूच आपण, पण प्रॉफिट आधी बघू हा शेअर कसा आहे. तर इथं बघा मायनस तीन मायनस तीन एक मायनस एक पुन्हा एक करोड प्रॉफिट, मायनस सात करोड, मायनस तेरा करोड, पुन्हा पन्नास करोड प्रॉफिट, सहा करोड. आता ह्या मागच्या चार वर्ष पाच वर्षामध्ये बघू शकता एक करोड एक करोड एक करोड आणि ह्या दोन वर्षात पंधरा आणि बावीस, म्हणजे अचानक प्रॉफिट वाढलं, त्यामुळे शेअरही पळालेला आहे. प्रॉफिट वाढल्यामुळं शेअर वर जाणारच आहे. आणि इथं जर पाहिलं तर मागच्या चार पाच वर्षामध्ये प्रॉफिट वाढलेला आहे. इथे बघू शकता की एकशे सत्तावन्न टक्क्याचा प्रॉफिट ग्रोथ आहे तीन वर्षात आणि चालू वर्षामध्ये चारशे चौऱ्याहत्तर टक्क्याची ग्रोथ आहे आणि दहा वर्षाची पाहिलं तर फक्त एकोणीस टक्क्याची आहे. पण गुंतवणूकदाराला काही असो, या कंपनीनं पैसा बनवून दिला आहे. त्रेचाळीस टक्क्याचा स्ट स्टॉक प्राईस सी जर दहा वर्षाचा आहे, पाच वर्षाचा एकोणनव्वद टक्क्याचा आहे, तीन वर्षामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टक्के आणि चालू वर्षामध्ये तीनशे तेवीस टक्के. म्हणजे मागच्या ह्या तीन वर्षामध्ये शेअर भरपूर चालला आहे आणि इथंही तीन वर्षामध्ये प्रॉफिट चांगलं वाढलेलं पाहायला मिळते. प्रॉफिट आणि सेल जर वाढत असेल तर शेअरला चालावंच लागेल, मग कोणताही शेअर असो. बॅलन्स शीटमध्ये बघू शकता, रिझर्व्ह जर पाहिलं तर चौऱ्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे. कंपनी छोटी आहे, हजार करोडपेक्षा कमी आहे. कर्ज जर पाहिलं तर रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त आहे, डबल आहे, एकशे अठ्ठेचाळीस करोडचं कर्ज आहे. चार्ट बघितला तर ही कंपनी आपल्यासारख्या माणसाची नाही असं दिसून येते, कारण ही कंपनी ह्याच्यामध्ये चालते, सर्किटमध्ये चालते. बघू शकता तुम्ही, सर्किट अपर सर्किट आहे, लोअर सर्किट आहे, अपर सर्किट आहे, लोअर सर्किट आहे, अशी ही कंपनी चालते. त्यामुळे सर्वसामान्य गुंतवणूकदाराला ही कंपनी कदाचित परेशान करू शकते. आणि पुढे जर इथं पाहिलं आपण तर इथं चार्ट बघितला तर हा चार्ट इथं बघू शकता तुम्ही, दोन हजार अठराला तिचा ऑल टाईम हाय होता, तो तिला पुन्हा ऑल टाईम हायला पोहोचण्यासाठी दोन हजार चोवीस उजाडलेला आहे. म्हणजे आठपासून चोवीसपर्यंत जर आपण टिकणार असू तर अशी कंपनी आपण ठेवू शकतो. मध्ये मध्ये वर जाते, पुन्हा खाली येते, पुन्हा वर जाते, पण अशा कंपनी टिकणं खूप अवघड जाते. त्यामुळे ह्या कंपनीची चर्चा आपण करत नाही, भले हिनं पैसे देऊन पैसे बनवले असले तरी. परंतु एक गोष्ट आहे की हा एक पूर्ण you pattern बनवायला हिला इतका वेळ लागला आहे, तर इथून अजून कंपनी वर जाऊ शकते असं वाटायला हरकत नाही, असं होऊ शकतंय, कारण ब मल्टीइयर हा ब्रेकआउट आहे, तर इथून कंपनी अजून थोडी वर जाऊ शकते. मी म्हणतो म्हणून खरेदी करायचं असं नाही, तुम्ही अभ्यास करू शकता. ह्याच्यानंतर आपण एक कंपनी बघणार आहोत, ती म्हणजे सी डी एस एल. आपण मागं सुद्धा ही बघ बघितली होती, सध्या ऑल टाईम हायवर आहे. त्यांनी सांगितलं होते दोन हजार क्रॉस करील ह्या आठवड्यात. आता फक्त बेचाळीस रुपयाची वाढ झाली की हा दोन हजाराला टच करतो, पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आज हा वाढलेला आहे. सी डी एस एल आणि एंजल वन दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, कोणतीही एक ठेवली तरी आपला फायदा होऊ शकतो. चाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे, जवळपास एक्केचाळीस हजार करोडचं. पी पाहिला तर शहात्तरचा आहे, आर ओ सी चाळीस, आर ओ ई एकतीस, फेस व्हॅल्यू दहाची आहे, सहासष्टची प्रॉफिट ग्रोथ आणि पंधरा टक्क्याची प्रमोटर होल्डिंग या कंपनीची आहे. ई पी एस पाहिलं तर चांगले ई पी एस वाढलेले आहेत. मध्ये जेव्हा कमी होत ई पी एस वाढले, कमी झाले, जेव्हा इथं शेअर पडतो असे ई पी एस जेव्हा कमी होतात त्यावेळेस गुंतवणूक झाली पाहिजे. इथून पुन्हा ई पी एस वाढलेले आहेत, ऑल टाईम हायवर पी ट्रेड करत आहे, त्यामुळे सध्या तरी कोणती गुंतवणुकीची संधी नाही. जेव्हा करेक्ट होईल थोडाफार तर आपण विचार करू शकतो. त्याचबरोबर जर पाहिलं तर हा शेअर जवळपास कर्जमुक्त आहे. हिचे सेल्सही चांगले आहेत. मार्च दोन हजार तेरापासूनचे एक्क्याण्णव करोडचे सेल्स आहेत, बघू शकता, ते एक हजार पस्तीस करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे एकावन्न करोडचं पाचशे तेहतीस करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स प्रॉफिट चांगले आहेत, गुंतवणूकदारालाही त्यांनी चांगला पैसा इथं बनवून दिलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता.
रिझर्व्ह जर पाहिलं तर तेराशे वीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एक करोडचं आहे. तर ही कंपनी अशा कंपनी आपल्याला पाहिजेत ज्यांच्याकडे की कर्ज नाही आणि ग्रोथ चांगली आहे. इथं जर पाहिलं तर बघू शकता कंपनी ऑल टाईम हायवर आहे. हा एक इथं ब्रेकआउट झाला, तिथं सपोर्ट घेतलेला आहे, इथून कंपनी वर निघालेली आहे. त्याचा दुसरा एक चार्ट जर बघितला तर हा मंथली चार्ट आहे. मागचा आपण वीकली चार्ट पाहिला होता, हा मंथली. इथं ब्रेकआउट झालं, इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि तिथं एवढी तेजी मिळालेली आहे. जवळपास दोनशेच्या अडीचशेच्या आसपास, तीनशेच्या आसपास असणारा शेअर जवळपास नऊशेपर्यंत गेला होता. इथं बघू शकता हा नऊशेपर्यंत गेलेला होता, पुन्हा पडला. अशा पडत असताना आपण गुंतवणूक केली पाहिजे. इथं आता ब्रेकआउट झाले तर इथून आता तिप्पट तीनशेचा शेअर जर नऊशेला होत असेल तर इथून आता आठशेचा शेअर तर चोवीसशेपर्यंत जायला हरकत नाही. म्हणून दोन हजाराच्या पुढं तर हा निश्चितच जाणार आहे असा एक अंदाज सांगितला मी की असं होऊ शकतंय, असंच व्हायला पाहिजे असं काही नाही, पण अंदाज एक चार्टवरून असं दिसतंय की आता हा अडीच हजाराच्या आसपास जाऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, बोलता बोलता जास्त टाईम निघून जातो. तुम्हाला वेळ कमी असेल तर तुम्ही स्पीड वाढवून बघू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.